नमस्कार. आजची चर्चा एका बातमीवर आहे. थोडी दुःखद बातमी आहे खरं तर.
हो.
कुस्ती विश्वातलं एक मोठं नाव म्हणजे हल्क होगन यांच्या निधनाबद्दल आपल्याला काही माहिती मिळाली आहे? काही स्रोत आहेत आपल्याकडे?
हो, बरोबर. आणि हे जे स्रोत आहेत ना, ते सांगतात की हे फक्त एका रेसलरच्या निधनाबद्दल नाहीये.
नाही आहे, बरोबर.
हे म्हणजे एका युगाचा अंत आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, म्हणजे 70, 80, अगदी 90च्या दशकात जी पिढी वाढली, त्यांच्यासाठी ते एका सुपरहिरोसारखे होते, एक प्रेरणा असं काहीसं.
अगदी. त्यांचा प्रभाव खूपच मोठा होता. म्हणजे त्यांचा तो आवाज, ती एनर्जी आणि विशेषतः ते एंट्री सॉन्ग.
Real American.
हो.
हो, ते रिअल अमेरिकन, ते फक्त संगीत नव्हतं बरं का.
नाही नाही.
एका स्रोतात म्हटल्याप्रमाणे ते म्हणजे त्या पिढीचा उत्साह होता, जोश होता जणू काही.
आणि त्यांची ती हल्कामेनिया म्हणजे ती फक्त फॅन फॉलोविंग नव्हती, नाही का?
अजिबात नाही. स्रोत सांगतात की ती एक मोठी
बरोबर. आणि तो त्यांचा फेमस लेग ड्रॉप आणि ती घोषणा, "Whatcha gonna do when Hulkamania runs wild on you?"
ती आजही अनेकांच्या लक्षात असेल, अगदी फिट बसलेली डोक्यात.
हो ना. आणि एक महत्वाचा संदेश पण दिला त्यांनी असं काही स्रोत सांगतात.
कोणता संदेश?
की जर प्रामाणिकपणे लढलं तर काहीही अशक्य नाही.
हां, म्हणजे एक सकारात्मक दृष्टिकोन दिला त्यांनी.
अगदी. त्यांच्या जाण्याने एक पोकळी तर नक्कीच निर्माण झालीय. म्हणजे एक पर्व संपल्यासारखं वाटतंय.
खरंय, एक पर्व संपलं.
पण हे स्रोत हेही सांगतात की त्यांचं आयुष्य, त्यांची ती प्रतिमा हो, आणि त्या आठवणी त्या पुढच्या पिढ्यांसाठी नक्कीच जिवंत राहतील.
आणि आठवणी. खरंच हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे या स्रोतांच्या आधारे, की एका व्यक्तीचा प्रभाव इतका कसा असू शकतो.
हो, की ते एका पिढीसाठी, एका युगासाठी प्रतीक बनतात आणि त्यांची शिकवण इतका काळ टिकून राहते. ही गोष्ट खरंच विचारात पाडणारी आहे.